नमस्कार, मी दीपा बाणे, news marathi channel मध्ये आपले स्वागत आहे. बघूया सविस्तर वृत्त. जामनेर तालुक्यातील गोद्री शिवारातील कांग प्रकल्पाच्या उत्तरेस असलेल्या कांग नदीपात्रात मादी जातीचा बिबट्या मृत अवस्थेत आढळून आला. एक ऑगस्ट रोजी सकाळी सुमारे नऊ वाजता स्थानिक शेतकऱ्यांना ही घटना निदर्शनास आली. त्यांनी तत्काळ गोद्री परिमंडळाचे वन वनपाल समाधान यांना माहिती दिली. जामनेर तालुक्यातील गोद्री शिवारातील कांग प्रकल्पाच्या उत्तरेस असलेल्या कांग नदी पात्रात मादी जातीचा बिबट्या मृत अवस्थेत आढळून आला. एक ऑगस्ट रोजी सकाळी सुमारे नऊ वाजता स्थानिक शेतकऱ्यांना ही घटना निदर्शनास आली. त्यांनी तत्काळ गोद्री परिमंडळाचे वनपाल समाधान धनवट यांना माहिती दिली. वनपाल धनवट यांनी वनरक्षक कुणाल जाधव आणि मंगेश निकम यांच्यासह घटनास्थळी जाऊन पाहणी केली आणि वनपरिक्षेत्र अधिकारी सूरज आवार यांना याबाबत कळवले. त्यानंतर वनपरिक्षेत्र अधिकारी सूरज निकम, वनरक्षक मुकेश बोरसे, मीना कोकाणे तसेच पशुधन विकास अधिकारी डॉक्टर राहुल ठाकूर शहापूर, डॉक्टर मंगेश टाक वाकोद, डॉक्टर भारती कुरेल फत्तेपूर आणि वर्ण उपचार उपचारक रोहिदास चव्हाण फत्तेपूर यांनी घटनास्थळी दाखल होऊन पुढील कार्यवाही केली. पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार बिबट्याचा मृत्यू सुमारे तीन ते चार दिवसापूर्वी झाला असावा. बिबट्या सुमारे पाच ते सहा वर्षाचा असून मृत्यूचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही.
अरुण इंगळे यांचा रिपोर्ट, news marathi, Jalgaon.